हाय फ्रेंड, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? तर आता तीन दिवसाचे तुम्ही कार्यक्रम बघितले आपले लग्नाचे आणि आज आहे आपल्या घरी पूजेचा कार्यक्रम.
हे पहिलाच पळाली.
आणि बघू बघू शकता तुम्ही इकडे मस्तपैकी नवरी आणि नवरा आमचा तयार आहे अभिषेकासाठी. अजून पूजेला थोडा वेळ आहे, तर चला बघूया आपला अभिषेक कसा होतोय ते. झाली का तयारी?
आपला आपला नाही, देवाचा अभिषेक.
तयारी एकदम अर्जंट.
अर्जंटमध्ये आम्ही तयारी केलेली आहे.
हा.
पार्लरवाल्या दोन मागवलेल्या, त्यांना काही येतच नव्हतं, तरी तरी पब्लिक पाराचा प्रयत्न केले. आणि इकडं
इकडं.
तर चला जाऊया आपण खाली. आणि तात्पुरत्या पाहुण्यांसाठी आई काय बनवले?
डाळ, भात, भाजी, पापड, लोणचं.
भाजी कसली बनवले?
फुलावर बटाटा,
वाटाणा मिक्स. आणि खिचडी झाली का?
खिचडीला बटाटे उकडायचे आहेत.
अच्छा, तर आता लगेच घास मारून बघला असता. तर इकडे आपला स्वयंपाक बनतोय अजून, हे घरातल्यांसाठी, नंतर संध्याकाळसाठी अजून चालू आहे. तर चला आपण खाली जाऊ.
एकच आणि एकच
राज कडू यांचं
नानीला आगमन झालं.
आमच्या पूजेसाठी आगमन झालेलं आहे.
काय होतं?
कॅमेरा वॅमेरा घरी विसरलं का?
ए, आपल्याला नाही.
काय
कॅमेरा घरी विसरलं का?
पण तू आता सांगितलं तेवढा तू आणलं.
कॅमेरा मी कधी पण घेऊन नाही.
मग आज पूजेला पाया पडायला आला का?
कॅमेऱ्याची गरज पण लागले ना कॅमेरा आतमध्ये आहे ना एक
मग मग असं सांगा ना, म्हणून तेच तर विचारलं होतं, कधी पण नाही घेऊन येत बोलते.
कॅमेरा नाही घेऊन आला का? आता कॅमेरा का बरोबर ठेवू तिथं बायको आहे.
मग कॅमेरावर कसं ओळखल? कॅमेरावर पण नाही ठेवला तर
बायको आहे, बायको कुठली भाषा आणली बायको?
मग
त्यांचीच भाषा ती आहे बाईक.
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष. पंचमृत घाला हा. तसंच त्याचप्रमाणे ओम महापयस्नानम त्या चमच्याने
काय?
आता तुमच्या एप्रिलला घाला, कपडे घालून घ्या, ते विसर्जन करा.
प्रसाद बनवायला घेऊ का तुम्ही बनवणार?
घ्या ना, बनवायला घ्या ना, मी आहेच, काय लागलं तर.
करून देत नाही.
किती आहे प्रसाद?
हे बघा. अं, ते आठ तांबे तांब्याचे तांबे ना?
तांब्याचे आठ नाही लागत.
नाही, तुम्ही आठ लिहिले.
नाही हो, तांब्याचे तांबे दोन. हे व्हिडिओ
बोला ठेवा.
मया ऋतान बुधार्धे पुष्पाणि प्रतिगृह्यतां सेवंतिका बकुल चंबक पाटलाब्जे पुन्नागराधिकर वीररसाळ पुष्पे बिल्व प्रवाल तुलसी समानाय स्वा समानाय स्वा परब्रह्मणे नमो नमः. प्रत्येक विड्यावरती असं पाणी घाला, नारळावरती पाणी घाला, केळ्यांवर पाणी घाला. विडा फुगी फल तांबूलम द्रव्य दक्षिण समर्पयामी. तेवढाच आहे ना दादा, तो जाईल एकदा आतमध्ये गेला. माल्यादिने सुगंधिनी मालत्यादिनमय प्रभो मया ऋतान पूजार्थे पुष्पाणि प्रतिगृह्यताम.
सेवंतिका बकुल चंबक पाटलावजे पुन्हा गजाति करवीर रसाळ पुष्पे बिल्व प्रवाल तुलसी उर्वारुकमेव वंदनां मृत्युर्मुक्षे यमामृतात हात जोडाहा. आवाहित देवता भ्यो नमो नमः. दोघांनी एक प्रदक्षिणा घाला स्वतःभोवती. यानी कानी या हा बरोबर. यानी कानी च पापानि जन्मांत कृतानि च तानि तानि विनश्यन्ति प्रदक्षिणं पदे पदे. त्या दोघांनी फुलाक्षरा देवाला वाहून घ्या. मंत्र पुष्पांजली. प्रार्थना सारं भुजगेन्द्रहार सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. सुख करता दुःख हरता वरता विघ्नाचे नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर वृत शेंदुराचे कंठे झळके केवळ मुक्ता फळांचे.
सुंदर सुंदराशी संकष्ट प्रेम
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती उलत्या मुक्ती देसे.
मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती.
जय देव जय देव जय शिव मार्तंडा अरे मर्दर मल्हारी तुझे प्रचंडा. जय देव जय देव मणिमल्य दैत्य मर्दर मल्हारी देवा साकृतं त्वमे त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा गुजास्वरा वा प्रकृतिस्वरा वा गुरुनियतनं सकलपयस् नारायणाशे समर्पयामि. आच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. तुझे कारणी देह माझा पडावा उपेक्षू नको गुण शरीरवादमायुषमारोग्यमाविधाशमान्मयते. हा बरोबर घे त्याच्यात. बरं ठेवतो. बघा आता फोटो घे इकडे बघा.
हर्षल इकडे बघ समोर. हर्षल समोर.
कुलदेवाचा सत्यनारायणाची महापूजा घरामध्ये व उद्या हे पण आहे ना गोंधळ, गोंधळानिमित्त खंडेरायाचा श्री महाअभिषेक पूर्वक पूजन केले ते गोड मान्य करून चांगला आशीर्वाद प्राप्त राहू दे. पूजा विधी करताना अभिषेकादी कर्म करताना काय राहिलं असेल चुकलं असेल तर माफ करून आम्हाला क्षमा करा आणि चांगला आशीर्वाद आम्हा दोघांना राहू दे ही देवाला प्रार्थना करा. आवाहन
तुम्हाला ताट बोललो. जा वरती चल आता मी. जा आता. जा. इकडे.
फार नाहीये.
हा. इथं काय तुझे काय तर पाहिजे? टाक तू टाक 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 सगळा.
म्हणू का टाक जराशी? म्हणू का टाक?
वेलचीची पुडी कुठे आहे?
टेकली टेकली. प्रसाद आपला पूर्ण झाला. योगी पकड. धागा.
दोन तास झाला नागेश लावतो बाबाला. म्हणजे अजून गाठी होत ना.
सांगतो बरं, मना चढो वरती.
बैला जास्त मान देतात भाऊजी.
दिलाच पाहिजे असं कसं नाही.
भाऊजी आज जोरात होनी.
तो खालची ठेवा ना, हा.
भटजी नमस्कार.
ए माईक आहे ना माईक. ए किरण माईक घे.
कुठं माईक?
ते बघ ना, बघ.
थांब थांब जरा, ऐकत
ते नाही, एकदा सुरुवात करा. आणि त्याशिवाय काही पर्याय नाही.
ए बोल ना, सदा सुखी रहो.
दादा सुखी राहो.
लवकर दुसरी मामी जेवण हो.
बस बस बस, नको हलते चाललं.
तिथं बघ माईक.
मनीष तिथे मला या बघ ना माईक.
पूर्व जास्त डोकं खालते नको ना आता. इथे घे.
बघून जागा
इकडे इकडे माईक तिकडे त्या बाजूला अटॅच करे बघ.
नाही नाही हो इथं.
हर्षद दोघं साईडला ना इकडं.
केलं केलं.
भटजीचं वस्त्र
हे घ्या तिकडे आता
इकडे घे म्हणा, इकडे बघ बेटा. कुठे गेला तू? बाबा कुठे गेला रे? हर्षद.
हर्षद एक विडा ठेव देवघरात, तिकडे जा. हे देव देवा आशीर्वाद असू दे. चला.
बोला ओय बोला.
मंगलाय तनोहरे सर्वमंगलमांगल्ये
चल तो काढ विडा तिथे ठेव. हा उचल तांबूल उचल दे.
हा तसंच समोर.
ऐक ना, थांब तिथं.
चला झालं. आई बाबांना नमस्कार करा दोघांनी.
त्याला सांगू
तांबूळ माझ्याकडे द्या.
दादा सुनसला देताना पोऱ्याला दोन्ही हात लावा असं.
हा नमस्कार करा. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव.
हे बघ इथे बघ काय. लोक एकदम पाहिजे ते पाहिजे ते पाहिजे.
उजवा पाय टाकून बसून घ्या.
गणपतये नमो नमः. नमः.
पिंच इथून जरा सफेद तो आज त्या दिवशी घेतला तसा घ्यायचा कुर्ता.
मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे देवः. श्रेय शांती पुष्टि तुष्ट माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः.
आणि तो लाल ना सफेद आहे बघ मध्ये तो दे.
चौथा वेळ तांबव्यात पाणी सोडून द्या. विष्णवे नमः. तरी चालेल, उत्तम आहे. या दोघींपैकी कोणीतरी. ओम नक्षत्र विष्णुरेव योग चकरणं सर्व विष्णु विष्णुमय जगत अद्य पूर्वचरिते ग्रहण विशिष्टायां शुभ पुण्य वेळा समानाय स्वाहा परब्रह्मणे नमो नमः.
नाही व्हिडिओ
नैवेद्यं समर्पयामि. अजून एक वेळा उत्साह एका हाताने. उदानाय स्वा समानाय स्वा परब्रह्मणे कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मंगळ शोभतो वरा रुंझुणती फुले चरणे काकुलिया जय देव तव धावा प्रसन्न होऊन पूर्वी तैचे तू देवा. जय देव जय देव जय श्री सत्यनारायण देवा. ओवाळू आरती करतो तव सेवा. घालायचं हे देवा श्री गजानना गणपती रायाचे प्रमुख पंच्याऐंशी देवतांनो, तुम्ही दिलेल्या शक्तीनुसार इच्छे धारण्याम दोघांनी पिया एकत्र, बरोबर.
नुसती घाई.
तेजस्विनामर्धितमस्तु महादुदिशावहे. ओम शांती शांती शांती. पिढा प्रार्थना पूर्वक नमस्कारं च समर्पयामि. कार्यांगत्वेन आचम्य.
गोकुळाच्या वनात कृष्ण वाजवितो बासरी, रोशनरावांच्या प्रेमामुळे मी सुखी आहे सासरी.
वा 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 वा.
या राधिकेला कृष्णा म्हणतो हार, हर्षदरावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा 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 वा.
Mic check. एका वर्षात महिने असतात बारा, पूर्वामुळे वाढलाय आनंद सारा.
अरे वा वा.
पाणी सोडलं काय?
दोन हात करतो.
उजवा
डायरेक्ट आणाय तुला.
पाणी सोडलं ना?
दोन्ही हात मांडलं.
अरे अरे
अरे कळसा सांडला आता तुझा.
आता आता येऊ नंबर नाही द्यायच्यावर. हा
इकडे इकडे उभं राहा. एवं ग्राहण विशिष्टात्वेन ब्राह्मणाय अमान्यदान तथा च दक्षिणदानं तत्तुभ्यं संव्रतते. गोल पाणी फिरवा, याच्यावरती एक तुळशीचं पान ठेवा याच्यावर. ओम तुलसी श्री सखी शिवे पापहारिणी पुण्यते नमस्ते नारदनुते नमो नारायणं प्रिया श्री हे ब्राह्मणाय सत्यनारायण पूजांग भूते तुभ्यं
समोर
थांब जरा.
संव्रतते.
येता असा कपा असा.
बाबा समोर, गुरुजी गुरुजी समोर. ओके.
प्रतिगुरुयतां प्रतिगुरुंना. आणि हे तांदूळ तर ताटात ठेवले.
भेटू जागे कुठे?
उजवा पुढे करा तुमचा. एक्स्ट्रा कापून टाका.
आमच्या गरम दिमागाचे नाना पण एकदम कोमल मनाचे.
हे अशोक बाबा.
हा.
माझे नाना पण तुझे बाबा ना? ये बाबा होणार तुम्ही नाना बाबा बाबा ना माझ्या.
आता इकडे बाहेर आहे. आता वाटते का बाहेर गेली आता.
हर्षदला दे दे दे.
थांब थांब थांब
ए, मॉनिटर कुठे आहे?
हे हरिपाठ केला, चूल आणि मूल इथे न अटकता देवाच्या कार्याला, संतांच्या कार्याला, सावळाराम बाबांच्या कार्याला तुम्ही जे हातभार लावता, असंच तुमचा उत्साह टिकून राहो आणि तुमच्या सर्वांच्या मालकांना अशीच बुद्धी येवो वेळ देण्याकरता. छान छान गोड वाटलं मला. आतमध्ये बसवत होतं नाही, माझ्या माता भगिनी हे करतात म्हणजे तिथेच बसत. छान सुंदर असाच करत चला. आणि एक रंगाने थोडा जरा वेगळा रंग येतो.
इकडे बघा समोर.
जिलेबी आता खा.
आणू घे पटकन.
अरे खाऊ दे ना काहीतरी एक. इकडे बघ, इकडे बघ बेटा. हा जोड. इकडे बघ, इथे बघ, इथं. इथे वेण लावा दे जरा.
हे बाई, चावी घे, तिथे चावी घे.
पाणी चांगलं दिलं आणा का जा ग. तुझ्या मम्मीला पाणी कधी सांगितलं आणायला बाटल्या.
अरे ती थंड आहे करत भरत ना.
तिला पाणी बाटली आणायला नाही टाकत.
अरे.
काय जरा एक फोटो पण काढा आमचा.
हा बाबू, हाय गाईज कर, हाय गाईज, हाय guys कर.
Hi guys, hi guys.
हाय बँकेश दे गाईजला, ब्लँकेश दे गाईजला.
Flying guys, flying kiss दे. उम्मा दे उम्मा.
उम्मा.
दूध टाका थोडा
अक्षता आहे बेटा, ये बापू.
हा, पाय पुसायला फडका घ्या नवीन दुसरा.
आणि तिकडे वा अनु.
मागे वा, मागे वा.
पाय नीट हो ना बेटा. आता
आपण हे जे करतो ह्या कार्यक्रमाला काय बोलतो?
याला आई वडिलांचं पूजन जसं ते चौदा फेब्रुवारीला करतात ना मातृपुत्र पितृपूजनाचा दिवस, तसा या आज आमच्या घरी म्हणजे लक्ष्मी आली आणि त्या लक्ष्मीच्या हस्ते ही पूजन आहे आमच्या घरात अखंड.
दूध पण ना
तू दूध पण टाक बेटा, घे थोडं थोडं टाक भाऊ, तो नाही टाकायचा, तुझ्या हाताला ही बेटा हात लावेल असा बस. ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो. पाणी टाक बेटा. तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि. पाणी टाक, नसेल तर पाणी आणून ठेव. पाणी हा दूध टाक बेटा. बाप्पा काम बरोबर. हे बेटा नऊ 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 हा त्यांचं झालं नऊ दंपती.
हा त्यांचं झालं.
दुसरे बेटा कुठं आता
हे
याने नाही शिरसाष्टांग नमस्कार करायचा आजच्या दिवशी, म्हणजे नवरदेवाचा आहे ना ते आठी भगिनी वर्गांनाच शिरसाष्टांग करायचं. ओम भूर्भुवः स्वः बस हो आता आता फक्त मुलींनीच
हे घे.
हम कोण कोण
करायचा, बाकीच्या नाही. यांना मेल्याचं कुठं मला पाणी प्यायला लावतं.
टावल ना, टावल
हा
ये काय बोलतो ते,
उरकला असेल तर काय प्रश्न नाही, त्या घ्यायचं राहिला नाही ना काही काम.
येऊ ना, येऊ येऊ का
नाही नाही तो नाही घ्यायचा. अर्थाने कल्याण मस्तू भव. तांदूळ घ्या, अक्षदा
यांच्या पण
टाका. मुलींचे पण लावा बाबा, मुलींना पण आशीर्वाद द्या.
ये का?
तिसरी फेरी अगदी तत्व सिद्धी
नवऱ्याला पण तिथे बाजूला साईडला भिंतीच्या कडेला बघ.
पुढच्या वेळेला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. चोवीसशे दोनशे एकोणपन्नास लहरी निघत असतात. असं पाठी म्हणजे असं करायचं जुळून असं लावलं फिरायला आम्हाला. बघा रे मोजा किती फिरा फिरा उठवा. आई उठू नका, थांबा नंतर उठा. आशीर्वाद द्या आई त्याला. आता पूजा आहे आई घ्या आता लवकर.
लावा पांडुरंगा, आमच्या आई वडिलांना निरोगी आयुष्य लाभू दे. अखंड कल्याण. ओम भूर्भुवः स्वः. ओम फिरवा आरती. ओम भूर्भुवः स्वः. पांडुरंग हरी वासुदेव हरी गोविंद हरी माधव हरी केशव हरी दुःख हरी दारिद्र्य हरी दैन्य हरी. पांडुरंगा यांचं सर्वांचं सर्व अर्थाने कल्याण मस्तू भव. आता मस्तू भव. तांदूळ दे बेटा दोन बाबाला तांदूळ दे. आणि तुझ्या आशीर्वादाने आमच्या मुलांचं मुलींचं सर्व अर्थाने कल्याण कर. हा, त्या टोपीत फुलात याच्या पाठीमागे हे करा.
हा बस आता ते साईडला घे. पूर्वा ओटी भरायला
फुलं आहेत का बघा तिथे जराशी.
नाही तुमच्या बाबांनी लग्ना दिवशी जमलं ना, विधी बरोबर वाटली ना? आशीर्वाद द्यायचा, आशीर्वाद द्यायचा.
ताई मला
हा, आता आपण अरे फेऱ्या मारा, पाच फेऱ्या मारा. काही पुण्य नाही, तुझ्या आशीर्वादाने यांचं कल्याण कर. आम्हाला देवी बनवली. क्षमा कर, तुमच्या आशीर्वादाने आमचा सर्व अर्थाने कल्याण हो.
कसं झालं जेवण?
या गाईस, इथे पापड आहेत आणि लोणचं नीताने घरगुती बनवलेलं आहे. नक्की ऑर्डर द्या अनुराधा चॅनलमध्ये पण.
हम्म.
तर जेवण खूप छान आहे, कारण स्पेशली खाल्ली नवऱ्याने अर्धी पुरणपोळी खाल्ली माझी, मिळून वाटून खाल्ले आम्ही,
जिलेबी पुरणपोळी का? अच्छा.
आणि पुरणपोळीचा फ्लेवर मी लगेच ओळखला.
कारण जेवण आलं ना. हा,
जो ज्याच्या बघू शकता, मी बोललो साखर कमी झाले, पण एकदम परफेक्ट सेटचा कारण नीता त्याची गोडवा आहे.
हा.
इकडे बघ,
हो लगेच तर जायचे कॉलर टाईट
जेवण आज गोड का लागतं माहितीये का? कारण अनुराधाने आणि अनुराधाच्या नवऱ्याने मिळून दोघांनी वाढले आम्हाला.
वाढले.
आणि यांनी पण यांनी पण मेहनत घेतली.
तुझ्या पोरांनी पण.
इतके दिवस बिझी होते ते, सर समजून घ्या आम्हाला.
हा,
हाय कर बेटा, हाय कर, हाय.
आम्ही उद्या पण येऊ का?
हा चालेल, उद्या गोंधळ आहे या.
आम्ही उद्या पण येऊ का गोंधळाला?
प्रती पहिल्यांदा प्रती पहिल्यांदा अशी स्वतःच्या हातातून अशी जेवते, म्हणजे मी सोबत असताना प्रती अशी
अरे वा.
माझ्याकडून स्वतःहून लोणचं मागून घेतला, मला लोणचं दे.
जेवते. हा, मागून घेतला.
आणि गाईच मी मगाशी पण ताईच्या ह्याच्यात बोलले, आपल्या मराठी माणसाला सपोर्ट करायचा. आपली मराठी लोक प्रत्येक क्षेत्रात ताई आता अग्रेसर होत चालल्यात, आता भारी होत चालले, फक्त तुमच्या सपोर्टची गरज आहे.
पुढे गरज आहे.
नीतावर मारवाय नीतू ताईला सपोर्ट करा.
ओके,
यांचे जा- मामी बनवते आणि ताई पण ऑर्डर द्या, कॉन्टॅक्ट करा.
ऑर्डर द्या.
लोणचं जाम भारी आहे.
नक्कीच. नी तू कमेंट वाच सगळ्यांच्या आणि ज्याला ज्याला पाहिजे त्यांना लगेच रिप्लाय दे, बरोबर का नाही?
हा.
आज उपास सोडायला एकत्र बसले म्हणून ठीक आहे. तुम्ही आम्हाला परवाच्या दिवशी पण दोघांनी विचारली नाही जेवतो का म्हणून.
नाही, आम्ही जेवत पण नव्हतो.
नाही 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 आता नाही, आता उपास सोडतो तुम्ही, आता उपास सोडला बसले, आता जेवायला बसला तुम्ही. परवाच्या दिवशी दोघं जण बसले, आम्हाला विचारलंच नाही तुम्ही दोघांनी. वरा दिला, वरा दिला मग.
अरे ताई, त्यावेळेस किती घाई केलेली.
हा मग तरी पण असते म्हणजे नाही.
अरे कोणता
ए ए, बागेत आहे.
हर्षदच्या साईडने आहे, मी तुझी साईड नाही घेणार.
ऐक ना, आम्ही काय म्हणता, आवरी मोठे टेबलावर सहा जण बसले, तिथे दोघाच जण बसलेली जेवायला. ते बघ बघ कसं खातं.
भूक लागली बरं याला, भूक लागली.
प्रसाद आहे. जेवणाच्या पहिला प्रसाद खायला
हो बरोबर आहे.
म्हणून म्हणून संत्रीचा वास आखी मांडवर येतं.
त्या जाऊन दे.
खरंच येतो वास.
घाबरते.
तिकडे आलो खा- खायला घाबरली, तिला टेन्शन काय झालं?
मग
का?
प्रसाद संपवला पहिले.
एकमेकांना भरवता का?
प्रसाद
असा संपू दे पहिले त्यांचा.
प्रसाद संपू दे फक्त प्रसाद.
म्हणजे बघू सगळ्यांना पहिला कोण संपवत शर्यत. खाव खा लवकर. पूर्वानी काय केलं माहिती का?
तिन्ही बनशील जेव्हा जेवायला या.
हा आता
लगेच जेवायला या, माझ्या टाटात बसा. पहिला राग तुम्हाला भरवता, राग मानू नका, तुला भरूया.
बरोबर का?
यातला घास भरव तिला. यातला घास भरव तिला.
नाही, मी ते तुम्हाला भरवला पाहिजे.
नको, आम्हाला नको.
ए
दिरासला कोण भरवी?
बाप.
माझ्या पहिलं कसं भरलं?
हा चला, आता कोणाला कोणाला भरता?
पण तुला घे ना सगळं.
आता बायकोला भरवतो, कोणाला भरवतो?
हा? आता सगळं काही सांगू.
घे बरो बरो.
नागेश नागेश
पहिला भागीस नाही दे.
हा.
बस.
नमा आरती. ऐ, आ- आम्हाला नको आरतीला, आम्हाला गरज नाही आता, आरतीला गरज आहे, आरतीला. कांचन बरोबर आहे का नाही? बरोबर.
एक आणता येईल.
हा.
ह्यो आपल्या घरांचा पोचला.
हा,
माझं तुम्ही कोणी खाऊ नका.
नाही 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 नाही, नाही, बस बस बस.
ना पोचला, ए, ना पोचला, इथं पोचला पहिला.
नाही नाही नाही, आता नाही, आता नाही. याला नागेशला बरं, नागेशला बरं.
ना पहिला, पहिला इथं, यो, यो मान पहिला. ना ना इथं मान द्यायचं चालले, मान मान मान.
बरं मान यो.
यो जेवण.
नाही, आता बरोबर तिला दे.
अरे घे ना.
असं चमचील घासेन तुझ्या. जिन, जिन, भाऊ, जिन.
घे.
भाऊचा मान भेटला आपल्याला.
तीन दिवस कोणाला चुकून हिंडाव झाला असेल
मान झाले.
तर आज करा या.
देण्यात येते. तसेच व्यवस्थापक धर्मा दगडू पाटील, तसेच व्यवस्थापक अनंत तुकाराम पाटील, तसेच सुरेश पांडुरंग पाटील, गणेश बाबू पाटील आणि श्रीपद पाटील.
कुठे गेला?
गणेश बाबू पाटील आणि श्रीपद. आणि महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाऊ नये.
हो.